दादा, एक नॅशनल खेळाडू आज हॉस्पिटलमध्ये तुम्ही येऊन त्याची भेट घेतली आहे, कशी परिस्थिती आणि काय?
एक राष्ट्रीय खेळाडू, जे सर्वसामान्य कुटुंबातला एक पैलवान, आज त्याच्यावर फार अपघाताच्या माध्यमातून फार बिकट परिस्थिती आहे आणि हाय तसं तो आता अन म्हणजे अनकॉन्शियस आहे, अजून काय डॉक्टर प्रयत्न करता येते, पण आम्ही सगळे पैलवान मंडळी त्याच्यासाठी हनुमंतरायाकडे प्रार्थना करतो की लवकर नीट व्हावं. एक होतकरू पैलवान आहे, चांगला पैलवान आहे आणि त्याच्यामुळं साहजिक वाईट वाटतं, पण त्याच्या कुटुंबातले सगळेच लोक तिथं त्या दृष्टीनं प्रयत्न करतात. आम्ही सगळे पैलवान मंडळी मिळून त्याला त्यातून बाहेर निघण्यासाठी मदत करणार.
काय विचारपूस केली, कशी तब्येत आहे, काय डॉक्टर?
हो, विचारपूस केली डॉक्टरांची आता, तर आता त्याच्या असिस्टंट डॉक्टर होत्या, त्यांनी सांगितलं अजून अनकॉन्शियस आहे, हेड इंजुरी आहे, जो मार्गो स्कॅन वगैरे केलेला आहे, अजून मुवमेंट डोळ्याची आणि हाताची लाईटली आहे, तर ती अजून प्रोग्रेस होण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहे.
अनेक मदतीचे हात पुढे येत आहेत, काय आवाहन करणार तुम्ही लोकांना मदतीसाठी?
हो, माझी माझी सर्व तमाम ज्या तालीम क्षेत्राशी निगडीत असलेली जी काही माझे सहकारी आहेत पैलवान मंडळ, त्यांनी एक आपला गरीब होतकरू पैलवान, त्याच्या परिस्थिती फार हे आहे, त्याचे आई वडील मला वाटतं दोघं पण इथं आहेत, त्यांना पण लागले वाटतं, त्यांना पण या ठिकाणी ॲडमिट केले. तर आपण जेवढं होतं शक्य तेवढं सगळ्यांनी मदत करावी, कारण आपलं ते काम आहे मदत करणं, त्याकरता आम्ही आलो.